निलेश शेलार खांबाळ पण आपला टेम्पो खरेदीला निघाला, आपला टेम्पो चला. निलेश शेलार खांबाळ.
Hi guys, good morning. तर Pranay kharkharच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत असेल. तर आपला मागचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गाईज, तर मी चालले आता कल्याणला. तर बघा तुम्ही कशासाठी चाललाय का कशासाठी नाही. तर चला गाईज, तर मी जातो, मला लय टाईम होईल आता. अरे बघा या आई आले चहा प्यायला. चहा म्हणजे चहा पितं. मम्मीला आमच्या जोड भेटली ना म्हणून आता जरा शांत आहे, कारण की चहा पितं म्हणून. नाही तर नुसता गोंगाट असते आईचा. आता पहिले चहा पितं आराम के साथ, पहिले चहा पिता असती असती.
काय बोलतो, कोण झाला फोटो?
आ तुझा गोंगाट नाही आज. आता चहा पितं म्हणून का
माझा बाहेर चहा पितो फोटो काढला.
फोटो नाही, व्हिडिओ व्हिडिओ.
अरे का मग माझा.
बघ आता व्हिडिओ चालू आहे म्हणून तर आई शांत बसले. हे बघा गाईज, याच्यासाठी चालल्या कारण की बनवायचे म्हणून. चला. गाईज, तर मी कल्याणवरून कधी चालतो घरी. तर आता झोपेतून उठलेलो आहे. तर माझा अवतार असा आहे, म्हणजे टोन जरा काला काला वाटतं. तर मी आता गाईज शर्ती बघतो. तर तुम्ही पण बघा माझ्या जोडीला शर्ती. तर पाटगाव कामतवाडी तिथे शर्ती आहेत. तर आज कुठं बाहेर जायचं नाही, तर आज नुसता शर्ती बघायच्या. तर चला गाईज, तर पहिले शर्ती. पहिली शर्यत सुटण्यासाठी सज्ज झालेले आहे. कुठली जोडी काय माहिती, सुटली. माझ्या कालीबाईला कुठले रे? रोमन नाही ना, ती अपोजिट. सबस्क्रायबर करा आपल्या चॅनलला. कोणी नवीन असेल तर पहिले पटापट पटापट.
हनुमान प्रसन्न बजरंगबली आवले भिवंडी शहर उजवी 2,13,000 रक्कम यांना मधुरात सोडवाजे लवकरात लवकर करूया. बिनजोड बिनजोड हनुमान प्रसन्न बजरंगबली.
जिंकतात बघ आता.
थांब ना.
पाटील जांभेली अंतर्गत आपलं देखील सहर्ष स्वागत.
सुट रे. सुटले. कसं निघलं पण नाचत नाचत मग कसं निघलं.
आणि आमचे रमेश पांडुरंग पाटील.
वाचतो का जमलेले आहे शरद ना.
सहर्ष स्वागत.
या खंडोबा प्रसन्न बब्बूशेठ पाटील खांडपे यांचा शिक्या आणि शिक्यासोबत पाला.
बाबा उजवी साईड बघ किती पुढे.
सत्या पाला, घरचा सास पाला, बिंजोरच्या गुजरातचे मानकरी झाल्यामध्ये बब्बूशेठ पाटील खांडपे भोंडी, कर्जत खांडपे, माफ करा, कर्जत खांडपे यांच्याकडनं समालोचनाचे 200 रुपये सेनामध्ये आपलं अभिनंदन. चला जरा सहकार्य करावं, जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या पायथ्यावर जाऊ द्या. बैलगाडा मालकांना विनंती आहे, बैलगाडी मालक झोपाल का गाड्या, झोपाल का? उचला पाय, चला खाली चला.
मी जिंकतो वाटतं.
समोर गाडी लक्ष द्या, बघा वासरांची कमाल, सुंदर अशी गाडी पाहिली. ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे.
तो शर्यत पेंडिंग आहे.
काय आहे?
गवडे साहेब जांभिवली, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. त्यांच्यासोबत त्यांचे सगळे सहकारी, सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. लक्ष द्या समोर.
सहावा थांबा.
सुंदर अशी गाडी मध्ये समोरचे प्रेक्षक सामाजिक क्रमांकाचा म्हातारा पोहतोय आणि म्हातारा सोबत नवीन खरेदी पाहतीये.
चला हो. लागा तयारी लागा. हनुमान प्रसन्न सचिन सुभाष गायकर किशोर राणे यांना या ठिकाणी जोडे एकूण प्रसन्न वरले याचे फेरे बीड खुर्दू. आता शर्ती ताई साहेब धन्यवाद. या लंपी दलाली मालक कदम शेठ साळवी काकडे आपले देखील सरचे स्वागत. लवकरात लवकर गाड्या जाऊ द्या पायथ्यावर. गाडी पायथ्यावर. आता शर्ती रोजी साहेब धन्यवाद. गाडी लगा पायथ्यावर.
Pending pending.
आणि आता शर्ती रोजवी साहेब धन्यवाद. पुन्हा एकदा दुसऱ्यांदा जय भसवे प्रसन्न स्वर्गीय गजानन नागोर केने ST group Newalipada RX tiger group यांच्यावर पुन्हा एकदा 100 रुपये धन्यवाद.
सेम मेहरबान वाटतं बघ ना तो ना.
इकडं भुंगा वाटतं.
आणि आता शर्ती रोजवी साहेब धन्यवाद.
तू पाहुणे फेरा.
तन्वी दिगंबर फमके वाशिम शेरे. श्री प्रसन्न तन्वी दिगंबर ठाणके शेरे वाशिम यांना या ठिकाणी गावठी प्रिय रुद्र जाधव वावली.
आजच्या मैदानात बिंजोरच्या गुलालाचा दुसऱ्यांदा मानकरी यांच्याकडनं समालोचन करताना 200 इनाम आलेलं आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सोडा गाडा सोडा.
तेजस्वी प्रसन्न कुमार प्रदीप मनीष गोपी साहेबाव साडे रोख रक्कम 2 दिले 20,000 रुपये रोख रक्कम 2 दिले. 10 मिनिटात जर जोड नाही झाले नाव काढून घेतील. निलेश शेलार खांबाळपणा आपला टेम्पो घरी जायला निघाला, आपला डेपो चला. निलेश शेलार खांबाळपणा आपला टेम्पो घरी जायला निघाले.
बघा कशी गाडी पाहिजे, घरचा सास होतोय नक्की आणि बादलची गाडी आता आलेल्या शर्तीमध्ये भावी सर्व धन्यवाद, अभिनंदन. कुशली संजय शेठ जाधव फुलेगाव टिटवाला आणि सायली सुनील मुंडे दावडी यांचा घरचा साथ आजच्या मैदानात बिंजोरच्या.
आता शरद पेंडिंग केलेली ही शरद पेंडिंग केलेली पंचांनी. आता शरद पेंडिंग आहे.
आणि बघा आज झालेल्या बिंजोरच्या गुलालाचे मानकरी पाच निलेश माली यांच्या वाढदिवसानिमित्तानं सुंदर अशी गाडी पाली, सुंदर अशी गाडी पाली. वडवलीकरांचा स्वामी पाला आणि सर्व.
बघा पुन्हा एकदा जरा बिंजोरा 15 निघाले.
15वा नाही, 15वा, 15 नंबर. आई गावठी प्रसन्न कैलासी दसऱ्याच्या जादा उपने टिटवाळा फक्त बैलूरी सर उजवी 2 वाजा 11,000 बरोबर रक्कम. यांनाच्या मैदानात जोर वाजे लवकरात लवकर द्या. बिनजोड बिंदोड गावठी प्रसन्न कैलासी दसऱ्याच्या जादा उपने टिटवाला फक्त बैलूरी सर उजवी 2 वाजा 11,000 बरोबर रक्कम. आणि ज्या भोजेश्वर प्रसन्न, थांबा जरा, गाडी थांबा. पिकअप वाले आपण पिकअप पुढे घेऊन जाऊ नका. गाडी बाबा. आणि आजच्या शर्ती योगी साहेब धन्यवाद. या भोजेश्वर प्रसन्न कुमार प्रदीप मनीष गोपी साईगाव फक्त बेंगळुरू साहेब डावी 2 वाजा 21,000 बरोबर रक्कम आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. हरिभक्त परायण तुळशीराम शेठ सामू मडवी, अलंकार शेठ मडवी यांचा रायबा पाला आणि रायबासोबत पलाच्या श्रीराम प्रसन्न स्वर्गीय किशोरानंदा पाटील कुमार विराज प्रवीण शेठ पाटील, मेघनाथ शेठ पाटील, आनंदनगर बोनिवली यांचा पोलीस राव पाला. बिंजोरच्या गुलालाचे मानकरी आजच्या मैदानात अतुल शेठ मडवी.
रायबा आणि पोलीस बिंदोरच्या गेल्याचे मानकरी हे अलंकार शेठ मडवी उसाटणे 500 बक्षीस. अभिनंदन अतुल शेठ मडवी आपले देखील. अभिनंदन विराट प्रवीण शेठ पाटील, स्वर्गीय किशोर आनंद पाटील बोनिवली यांचा पोलीस आणि पोलीस सोबत पळाला हरिभक्त पारायण तुळशीराम चांगो मढवी उसाटणीकरांचा रायबा बिंदोरच्या गुलालाचा मानकरी.
बघा आमच्या दोन्ही विभागाच्या आव्हानाच्या भविष्य प्रसन्न कौल प्रति माणूस गोपी साईगाव साहेब गावी 2 बाजा 21,000 बरोबर रक्कम आहे. आणि गावठी प्रसन्न कराची दसरा शेठ जाधव उपने टिटवाला फक्त बैलुरी सर 2 बाजा 11,000 बरोबर रक्कम. यांना आजच्या मैदानात जोर बाजा लवकरात लवकर घ्या. या भोजेश्वर प्रसन्न कौल प्रति मनीष गोपी साईगाव यांना जोर अत्यंत नाव काढून घेतो. आता शर्ती बघा आमच्या शेवटचा बिंदू आहे.
आणि आमचे खजिनदार सन्मान्य संजय शेठ जाधव फुलेगाव टिटवाला यांचा घरचा साथ. सुंदर अशी गाडी बारी बघा. बादल बाला त्याच्यासोबत नखऱ्या बाला बिनजोडच्या विदाराचे मानकरी त्यांच्याकडनं देखील 300 रुपयाचे इनाम आलेलं. आपलं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे संजय शेठ जाधव फुलेगाव टिटवाला.
आणि गावठी प्रसन्न कदाचित दसरा शेठ जाधव उपने टिटवाला फक्त बैलुरी सर 2 बाजा 11,000 बरोबर रक्कम आहे. आता शर्ती डावी साहेब धन्यवाद.
अहो बिकम जाऊ द्या, गाडी येते. लक्ष द्या समोर.
डावी साहेब धन्यवाद.
आता आलं शर्ती ताई साहेब धन्यवाद. सुंदर गाडी पळाली. कसा प्रभाव गावठी. हा सुनील दलके आपली गाडी घरी जायला निघाली, आपण गाडी जाऊ चला. आणि जर इथे दिलकर दिलकर बघा ना, गोवेला हनुमान प्रसन्न कौशिक महेश चौधरी.